I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मानगाव येथे गुरु तेग बहादूर साहिबजी यांचा तीनशे पन्नासावा शहादत दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. त्याग आणि समर्पणाचे प्रतीक हिंद दी चादर श्री गुरुदेव बहादूर साहिबजी यांच्या तीनशे पन्नासाव्या शाहिदी समागम एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मानगाव येथील गांधी मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. या शहीदी समागम निमित्ताने विशेष कीर्तन आणि गुरुका लंगर या कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. धार्मिक स्वातंत्र्य, मानवता आणि सत्यासाठी प्राण अर्पण करणाऱ्या महान योद्धाच्या बलिदानाची ही प्रेरणादायी स्मरण करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये मुघल अत्याचाराविरुद्ध आणि काश्मीरी पंडितांच्या संरक्षणासाठी उभे राहताना गुरु तेग बहादूर यांनी दिल्लीच्या चांदणी चौकात आपले मस्तक अर्पण केले होते. धर्म स्वातंत्र्यासाठी दिलेले त्यांचे हे बलिदान इतिहासात हिंद दी चादर म्हणून सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले. याच प्रसंगाचे वर्णन करण्यासाठी गुरु गोविंद सिंहजींची अमर कविता तिलक जतरू राखा प्रभता का यांचे सखोल अर्थासह वाचन या समारंभात करण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी व मान्यवरांनी सुद्धा गुरु तेग बहादूर यांचे त्याग व बलिदानाला स्मरण वंदन करून मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शीख सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मानगावचे पदाधिकारी कॅप्टन निर्मला सिंह रंधावा, गुरुविंदर सिंह सोडी, वरिंदर सिंह बर्मन, गुरुबिंदर सिंह भाटिया व सहकारी यांनी अथक परिश्रम घेतले. या शहीदी समागम कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार, माजी नगरसेवक नितीन दसवते, ज्येष्ठ समाजसेविका यशोधारा गोडबोले, Maharashtra Police News चोवीस या चॅनलच्या मुख्य संपादिका स्मिता बाबरे, मानगाव नगरसेवक प्रशांत साबळे, संदीप मेथा, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे, पत्रकार उत्तम तांबे, वैभव सत्वे यांसह शीख धर्मीय मानगावकर बहुसंख्येने उपस्थित होते.
जुग सुख चाली. नानक लीन भयो गोबिंद सिंह जो पानी संग पानी, जो पानी संग पानी. नानक लीन भयो गोबिंद सिंह जो पानी संग पानी, जो पानी संग पानी. नानक लीन भयो गोबिंद सिंह जो पानी संग पानी, जो पानी संग पानी. नानक लीन भयो गोबिंद सिंह जो जुग सुख चाली. नानक लीन भयो गोबिंद सिंह जो पानी संग पानी.
ਜੋ ਬਣੀ ਸੰਗ ਪਾਣੀ। ਨਾਨਕ ਲੀਨ ਭਇਓ ਗੋਬਿੰਦ ਸਿਉ, ਜੋ ਬਣੀ ਸੰਗ ਪਾਣੀ, ਜੋ ਬਣੀ ਸੰਗ ਪਾਣੀ। ਨਾਨਕ ਲੀਨ ਭਇਓ ਗੋਬਿੰਦ ਸਿਉ, ਜੋ ਬਣੀ ਸੰਗ ਪਾਣੀ, ਜੋ ਬਣੀ ਸੰਗ ਪਾਣੀ। ਨਾਨਕ ਲੀਨ ਭਇਓ ਗੋਬਿੰਦ ਸਿਉ, ਜੋ।
Maharashtra police news चोवीस साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.